आता ही आघाडी, त्या आघाडीला नाव सुद्धा या ठिकाणी, आघाडीचं नाव सुद्धा अतिशय सुंदर या ठिकाणी आपल्याला लाभलेलं आहे. हे सुद्धा नॅचरलच आहे. त्याला आपल्या आघाडीला सुद्धा नाव कृष्णा भीमा विकास आघाडी असं त्या आघाडीचं बांधवांनो या ठिकाणी नाव आहे. कृष्णा भीमा विकास आघाडीच्या माध्यमातून उद्याच्या येणाऱ्या नगरपालिकेचं इलेक्शन आपण कृष्णा भीमा विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाणार आहे. याचं नेतृत्व या ठिकाणी आपल्या इंदापूर नगरीचे माजी नगराध्यक्ष आणि आपल्या सगळ्यांचे नेते सन्माननीय प्रदीप दादा गारटकर हे या कृष्णा भीमा विकास आघाडीचे या ठिकाणी नेतृत्व करणार आहेत. नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी ते उभे असणार आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाबरोबर या ठिकाणी राज्याचे माजी सहकार मंत्री सन्माननीय हर्षवर्धन भाऊ पाटील हे सुद्धा या ठिकाणी त्यांच्या समर्थनात या ठिकाणी असणार आहेत. आणि आपण भारतीय जनता पार्टी ही सुद्धा त्यांना या ठिकाणी समर्थन करणार आहे. आणि आपण एक सुद्धा काही सहकारी त्या कृष्णा भीमा विकास आघाडीमध्ये उमेदवार म्हणून या ठिकाणी असणार आहेत बांधव. आणि यामध्ये आता अनेक लोकांनी फॉर्म भरलेले आहेत. सोमवारची शेवटची मुदत आहे आणि आता.